माझी शाळा. माझी शाळा ही केवळ शिकण्याचे ठिकाण नाही, तर ते शिक्षणाचे मंदिर आहे, जिथे विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी शैक्षणिक आणि वैयक्तिक वाढीसाठी एक समृद्ध वातावरण तयार करण्यासाठी एकत्र येतात. माझ्या शाळेचे नाव सरस्वती विद्यालय आहे. माझी शाळा अत्याधुनिक सुविधा असलेली आणि नयनरम्य आहे. माझ्या शाळेचे एक निश्चित वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याच्या क्षमतेचे बारकाईने निरीक्षण करणारे शिक्षक, शिकवण्याच्या त्यांच्या उत्कटतेने आणि ते प्रत्येक धडा आकर्षक आणि अर्थपूर्ण बनवतात. वर्गात परस्पर संवादी चर्चा, विज्ञान प्रयोगशाळेतील प्रयोग किंवा कलात्मक अभिव्यक्ती असो, ते आयुष्यभर टिकणारे शिक्षणाचे प्रेम प्रज्वलित करतात. माझ्या शाळेत शिस्तीला फार महत्त्व आहे. शाळेत वेळेवर येण्यापासून ते घरचा अभ्यास करण्यापर्यंतची शिस्त. आमचे शिक्षक यावरून आम्हाला एक सुविचारही सांगतात, हसा, खेळा, पण शिस्त पाळा. शिवाय माझ्या शाळेला सर्वसमावेशकता आणि आदराची संस्कृती वाढवण्याचा अभिमान आहे, जिथे विविधता साजरी केली जाते आणि प्रत्येक आवाज ऐकला जातो. सामाजिक जागरूकता आणि सांस्कृतिक देवाणघेवाण यांना प्रोत्साहन देणाऱ्या कार्यक्रमांद्वारे आम्ही आमच्यातील फरकांची कदर करायला आणि उज्ज्वल भविष्यासाठी एकत्र काम करायला शिकतो. माझी शाळा ही इमारतीपेक्षा अधिक आहे. ही प्रेरणा, नाविन्य आणि वाढीचे केंद्र आहे. ही अशी जागा आहे जिथे स्वप्ने घडतात आणि आयुष्यभराची मैत्री बनते. अशा गतिमान आणि सहाय्यक समुदायाचा एक भाग असल्याचा मला अभिमान आहे, जो आपल्याला केवळ शैक्षणिक यशासाठीच नाही, तर वर्गाच्या पलीकडील जीवनासाठी देखील तयार करतो. धन्यवाद.